nanded शहर व परिसरात भूकंपाचे सौम्य धक्के, नागरिकांनी सतर्क राहण्याचे जिल्हाधिकारी abhijitraut यांचे आवाहन. nanded शहर व तसेच अर्धापूर, मुदखेड, नायगाव, देगलूर, बिलोली, हिमायतनगरसह अनेक तालुक्यातून आज दिनांक 21 मार्चला सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी व 6 वाजून 19 मिनिटांनी दोन वेळा भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले असल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, मात्र सतर्क राहावे असे आवाहन जिल्हाधिकारी abhijitraut यांनी केले आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने अधिकृतरित्या दिलेल्या वृत्तानुसार या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर अनुक्रमे 4.5 व 3.6 अशी नोंदवण्यात आली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील जांब गावात असून nanded व परभणी जिल्ह्यात या भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती नियंत्रण कक्षास प्राप्त झालेली आहे. nanded जिल्ह्यात जाणवलेले धक्के सौम्य स्वरूपाचे असून कुठेही नुकसान झालेले नाही, तरी नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे. तसेच गावात ज्या लोकांच्या घराचे छत पत्र्याचे आहे व त्यांनी पत्र्यावर आधारासाठी दगड ठेवले आहेत त्यांनी त्वरित दगड काढून घ्यावेत असे आवाहन जिल्हाधिकारी abhijitraut यांनी केले आहे.
तुमचं तुम्ही
10 सेकंदाचा चांगला भूकंप होता. बाळापूर पुरा हदगाव, मराठा फिराठा सगळीकडे झाला. 10 सेकंद असं मला वाटलं बोरची गाडी स्टार्ट झाली एकदम अशावर कुठेतरी मोठी. जबरदस्त.
6 वाजून 10 मिनिटांनी झालं.
काय झालं काय नाही, खूप आवाज आला.
गाडी
गाडी हलली आमची, सिलेंडर हलला,
रात्री 2 वाजता झालं.
बेड हलला.
अचानकच भूकंप झाला बाहेर तर की नाही आता जाता जाता तुमच्यासारख्या दोन बाया
बाया पळत आली.
मी म्हणलं नाही, आम्ही बसले आम्ही आणि खिडक्या हल्ल्या म्हणलं, दरवाजे हल्ले म्हणलं.
माझं नाव कृष्णा केंद्रे, मी दीपनगरला राहतो. 6:05 मी उठलो होतो तेव्हा घरामध्ये फिरत होतो तेव्हा भूकंप झाला 3 सेकंदाचा. त्यामुळे परिसरामध्ये खळबळ मचली होती. आम्ही मंदिरावर सगळेजण भेटायला चाललो.
हॅलो, हां, मी आनंद केंद्रे, दीपनगर येथील रहिवासी आहे. आज सकाळी 6:10 भूकंपाचा एक सौम्य धक्का जाणवला, पण मागच्या भूकंपाच्या धक्क्यापैकी बऱ्यापैकी हा भूकंपाचा धक्का जाणवला आणि तदनंतर एक 10 मिनिटांनी अजून एक दोन सेकंदाचा भूकंपाचा धक्का जाणवला होता.
काय केलं नंतर?
काही नाही, सगळेजण मी कॉलनीमधले घराबाहेरले सगळे घराबाहेर आलो आणि रोडवर थांबलो सगळे.
असो काकडी.
काय झालं?
जमीन हल्ली, आवाज आला दणकून. मी काही नाही समजा बाथरूमला बसलो होतो.
घाबरून आले बाहेर?
हां, रोडला.
अजून 10 मिनिटांनी एवढं मोठं हे पूर्ण बिल्डिंग आणि हे समोरची गाडी आहे दन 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 हलू लागली. असं वाटलं की काय म्हणजे अचानक असं काय धडके आले म्हणून पूर्ण बिल्डिंगचं हादरा आला आणि पालीवरती आजूबाजू सगळं लोक एका ठिकाणी जमा झाले.
काय नाही, उठून बाथरूमला गेलो, असं वाटलं की तिकडून हेलिकॉप्टर यायला बा, मया म्हातारे बा, कोण एवढा लवकर कोणता मंत्री यायला असं वाटलं मला. मग ते दणकन वाजली एकदा मागून ते संपायचे तेव्हा. मग तेव्हा मला जाणवलं की शिवानं गलबला केला, अरे पळा रे पळा रे. मग मला वाटलं की अरे बाबा भूकंप आला. तर चाबी सापडणं काय सापडणं हलू लागलं असं.